शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी देखील आलेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे देखील जमा झालेले आहेत. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात देखील रक्कम येणार आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. तर आता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा, जेणेकरून अपडेट कळेल. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता होणार जमा. सध्या स्थितीला केंद्र सरकारचा PM किसान योजनेचा हप्ता गेल्या वेळेस जमा झालेला होता. मात्र आता नमोच्या हप्त्याची प्रतीक्षा होती, ती प्रतीक्षा शेतकऱ्यांची संपलेली असून पैसे वाटप सुरू झाले. राज्यातील कृषी विकासासाठी भरीव मदत करू, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची ग्वाही. राज्यस्तरीय कृषी महोत्सव थाटात उद्घाटन, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची देखील उपस्थिती. सध्या स्थितीला राज्य कृषी विकासासाठी भरीव मदत करू असं देखील त्यांनी सांगितले आहे. यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी म्हणावं लागेल. आता याचा फायदा राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. 20,649 शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रोत्साहन अनुदानाचे 64 कोटी जमा, 132 शेतकऱ्यांचे अद्यापही आधार प्रमाणीकरण नाही. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर प्रोत्साहन अनुदान आता वाटप सुरू झालेलं आहे. याचा फायदा राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना होणार आहे. सध्या स्थितीला 20,649 शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान देखील जमा झालेले आहे. तब्बल ही मदत 64 कोटी रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. तरी काही शेतकरी प्रमाणीकरण केलेले नाहीये. कांदा द्राक्षानंतर आता आंबा पिकातूनही शेतकरी मालामाल. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कांद्याचे बाजारभाव देखील चांगलेच वाढलेले आहेत. काही ठिकाणी 30 ते 40 रुपये किलोचा बाजारभाव मिळत आहे व काही ठिकाणी 50 रुपये किलो देखील कांद्याचे दर पाहायला मिळत आहेत. त्यातले त्यात द्राक्षाची देखील अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत होती व आंब्याने देखील आता भरपूर सारे शेतकरी मालामाल झालेले आहेत. आंबा पीक भरपूर सारे शेतकऱ्यांना फायदेशीर देखील ठरल्याचं चित्र राज्यभरातून दिसून येत आहे. सर्वात महत्त्वाचे अपडेट, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून भरपाई द्या. सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांना भरपाईची देखील गरज आहे व अशा मागण्या देखील आता वाढत चाललेल्या आहेत. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे जोरदार पावसामुळे नुकसान देखील झालेले होते. अचानक आलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचे नुकसान झालेले आहे. त्याकरिता आता नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई देण्यात यावी अशी मागणी होत आहे. महत्त्वाचे अपडेट आहे, वर्षा बंगल्यावर घुसू म्हणणाऱ्या रविकांत तुपकरांना पोलिसांची नोटीस. पीक विमा, सोयाबीन, कापूस आणि नुकसान भरपाईसह इतर मागण्या करण्यासाठी नेते रविकांत तुपकर यांनी 2 दिवसापूर्वी आक्रमक पवित्रा घेतलेला होता. सरकारला इशारा देखील दिलेला होता. त्यानंतर आता पोलिसांना थेट जे आहे ते पोलिसांनी त्यांना नोटीस बजावल्याचं चित्र दिसून येत आहे. वर्षा बंगल्यावर घुसू म्हणत होते असं देखील त्यांनी सांगितलेलं होतं. रविकांत तुपकरांना आता त्यामुळेच नोटीस देखील आलेली आहे.
महत्त्वाची बातमी ती म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा देणारी सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची मुख्यमंत्री शिंदे यांची घोषणा. आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार 5,000 रुपये. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून जी आहे ते आता घेण्यात आलेली आहे. म्हणजे खूप साऱ्या जणांनी मागण्या देखील केलेल्या होत्या, परंतु आता ती मागणी मान्य होते की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात होता, परंतु ती मागणी मान्य झालेली आहे. सध्या स्थितीला सरकारचा मोठा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना हेक्टरी तब्बल 5,000 रुपयांची मदत मिळणार आहे. म्हणजे पाहू शकता मोठ्या प्रमाणात मदत देखील आता वाटप होणार आहे. सद्यस्थितीला सर्वात दिलासादायक बातमी शेतकऱ्यांसाठी ही म्हणावी लागेल. व शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी पीक विमा देखील काढलेला आहे, त्या शेतकऱ्यांना देखील यावेळेस लाभ देखील मिळू शकतो असं देखील वाटत आहे. सध्या स्थितीला सरकार काय निर्णय घेतं याकडे देखील आपलं लक्ष आहे. लवकरच बातम्या देखील देऊ. भरपाईला केंद्राचा नकार, मग पाठपुरावा कुणाकडे करावा? शेतकऱ्यांसाठी एक सर्वात मोठे अपडेट आहे. आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची देखील गरज पाहायला मिळत होती, त्या संदर्भात देखील महत्त्वाचे अपडेट आहे. विम्याच्या भरपाईपासून वंचित शेतकऱ्यांचा सवाल आहे. भरपाईला केंद्राचा नकार आहे तर मागणी कोणाकडे करावी असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आलेली आहे. 370 कोटींची मदत देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. ती देखील वाटप आता लवकरच सुरू झालेली आहे. पीक विम्यासाठी आता 370 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे व इतर कारणामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झालेले होते. त्याकरिता शेतकऱ्यांना पीक विम्याची देखील गरज आपल्याला पाहायला मिळत होती. शेतकऱ्यांचे लक्ष पीक विम्याकडे लागून होते. सध्या स्थितीला पीक विमा कधी मिळणार अशा देखील प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या पाहायला मिळत होत्या, परंतु आता शेतकऱ्यांसाठी 370 कोटींची मदत पाहायला मिळत आहे. ही वाटप देखील सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याबाबत आपण अपडेटच पाहिलेली आहे. ती मदत आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वाटप होणार आहे. तुमचा जिल्हा व तालुका देखील नक्की कळवा. त्या तालुक्याबाबत काय अपडेट असेल तर आपण नक्कीच कळवत जाऊ. पीक विमा अनुदान कर्जमाफीसाठी शेकापचे निवेदन. विमा कंपनीसह शासनाची मनमानी खपवून घेणार नाही, भाई ॲड नारायण गोले पाटील. सध्या स्थितीला पीक विमा तसेच अनुदान कर्जमाफीसाठी शेकापचे निवेदन आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सरकार काय निर्णय घेतं याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष आहे. सध्या स्थितीला अनुदान मिळाले तर तसेच कर्जमाफी जर झाली तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा देखील मिळेल असं देखील सांगण्यात येत आहे. भाऊ बहीण लाडके झाले, आता शेतकरीही लाडका होणार. लाडका शेतकरी योजना देखील महाराष्ट्रात आली. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे आता लाडकी बहीण झाली तसेच लाडका भाऊ देखील झाला, आता त्यासोबत लाडका शेतकरी देखील होणार असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे व शेतकऱ्यांसाठी मोठमोठे निर्णय आता घेण्यात देखील येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. मोठ्या प्रमाणात आता शेतकऱ्यांना मदत देखील मिळणार आहे.
शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदानाचे पैसे आता मिळण्यास सुरुवात. शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान आता बँक खात्यात जमा झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, बँक खाते तपासा, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. आता खूप सारे शेतकरी याच्या प्रतीक्षेत आपल्याला पाहायला मिळत होते, परंतु ही प्रतीक्षा संपलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान त्यांना मिळाले नव्हते, त्यामुळे आता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी प्रश्न देखील विचारलेले होते व हा सवाल देखील उपस्थित झाला होता. त्यातले त्यात आता मोठा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मदत देखील देण्यात येत आहे. ही मदत अंबेजोगाई तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळत असल्यास देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. महत्त्वाची अपडेट आलेली आहे. हमी भावासाठी 250 शेतकरी संघटना करणार आंदोलन. शेतकरी संघटनाची दिल्लीत बैठक, राजू शेट्टी यांची उपस्थिती. आता सध्या स्थितीला सोयाबीन तसेच कापसाला देखील चांगला हमी भाव मिळावा यासाठी देखील आंदोलन आपल्याला पाहायला मिळत आहे. हमी भावासाठी तब्बल 250 शेतकरी संघटना आंदोलन करणार आहे. शेतकरी संघटनाची दिल्लीत बैठक देखील पाहायला मिळत आहे. राजू शेट्टी यांची देखील उपस्थिती होती. हरियाणा विधानसभा निवडणूक देखील लढवणार. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे कांद्याच्या दराबाबत. नगर जिल्ह्यात कांदा 4300 रुपयांवर, बाजारभावात झपाट्याने वाढ. कांद्याच्या दरात दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. कांद्याचा सध्या स्थितीचा दर 4300 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. नगर जिल्ह्यात कांद्याचे दर मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहेत. बाजारभाव देखील आता वाढत चाललेले आहेत. पीक विमा योजनेतून कंपन्यांचा डाव, बच्चू देणार. सध्या स्थितीला पीक विमा योजनेत कंपन्यांच्या कामावर राज्याचा आक्षेप. सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता ही बातमी शेवटपर्यंत नक्की पहा. पीक विमा योजनेमध्ये मागच्या 7 वर्षात विमा कंपन्यांनी त्यांना मिळालेल्या एकूण विमा हस्तक्षेपापेक्षा जास्त भरपाई शेतकऱ्यांना दिलेली नाहीये. त्यातली त्यात सध्या स्थितीला त्यामुळे विमा योजनेतून विमा कंपन्यांना बाहेर काढा अशी मागणी राज्यांकडून केली जात आहे. आता यावर काय निर्णय होतो याकडे देखील सर्वांचे लक्ष लागलेले आहे व त्यातली त्यात शेतकरी मित्रांनो, पीक विमा देखील राज्यातील शेतकऱ्यांना मिळत आहे, परंतु काही शेतकरी अजून वंचित आहेत. त्यातली त्यात बीड जिल्ह्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात मदत वाटप सुरू आहे. अहिल्यादेवी नगर असेल, नाशिकमध्ये देखील काही ना काही मदत मिळण्यास सुरुवात झालेलीच आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये तब्बल 800 कोटींहून अधिकची रक्कम ही शेतकऱ्यांसाठी पात्र झालेली होती. त्याप्रमाणे शेतकऱ्यांना लाभ देखील मिळत आहे. सरकारकडून चांगले निर्णय देखील घेण्यात आलेले आहेत. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे पावसासंदर्भात. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलेला आहे. काल पावसाने काही थोड्या प्रमाणात विश्रांती घेतलेली होती, परंतु दुपारनंतर चांगलाच जोर दाखवलेला होता. आता आज देखील राज्यातील बऱ्याच भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता रोजची रोज पीक विम्यासंदर्भात अपडेट व हवामानाचे अपडेट व सर्व बाजारभाव अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.